नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot Newsवर तुमचं स्वागत. आज आपण एक अशा घटनेवर बोलणार आहोत जी ऐकून प्रत्येकाचं मन हेलावून जाईल. ही घटना आहे पाचोरा तालुक्यातील लोहारा. दिनांक एकोणावीस ऑगस्टच्या मध्यरात्री लोहाऱ्यात पतीनेच पत्नीवर धारदार शस्त्राने हल्ला केला, तिचा जीव घेतला. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. मृत महिलेचं नाव आहे अर्चना शिंदे, वय बत्तीस. ती मजुरी करून संसार भागवत होती, पण तिचा पती नितीन शिंदे हा नेहमीच पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत असे. एवढंच नाही तर माहेरकडून पैसे आणावेत अशीही त्याची मागणी असे. घरातील वाद, तणाव आणि संशय यामुळे शेवटी या तरुणीचा बळी गेला. घटना घडल्यानंतर आरोपी स्वतः पोलीस ठाण्यात जाऊन शरण आला. पोलिसांनी त्याला अटक केली. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याणी वर्मा करत आहे. मित्रांनो, अशा घटना घडतात तेव्हा मन सुन्न होतं. घरातला वाद, संशय, पैशावरून भांडण या गोष्टीमुळे किती निरपराध जीव जातात. पण प्रश्न असा आहे, खरंच का एकमेकावर संशय घेणं हा उपाय आहे? संवाद न करता, चर्चा न करता हिंसेचा मार्ग स्वीकारणं योग्य आहे का? घरातल्या छोट्या छोट्या वादाचं उत्तर खून, आत्महत्या किंवा हिंसा असू शकतं का? आपल्या लक्षात ठेवायला हवं, टोकाचं पाऊल कधीच कोणत्या समस्याचं उत्तर नसतं. राग आला, तणाव आला, वाद झाले तरी आपण बसून बोलायला हवं, कोणाचा सल्ला घ्यायला हवा. आज प्रत्येक गावात, शहरात समुपदेशन केंद्र, महिला बचाव कक्ष, हेल्पलाईन उपलब्ध आहेत. त्यांचा उपयोग केला तर कदाचित आज अर्चना जिवंत असती. शेवटी एवढंच सांगावंच वाटतं, जीव अनमोल आहे. वाद, संशय, पैशाचा प्रश्न हे सर्व निघून जातं, पण जर आपण टोकाचं पाऊल उचललं तर कुटुंब कायमचं उद्ध्वस्त होतं. चला आपण ठरवूया, कोणत्याही अडचणीत बोलून मार्ग शोधूया, पण हिंसेकडे कधीच वळू नये. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.